न्यूटनचे गतिविषयक नियम, न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. मुलांनो, आता आपण न्यूटनचे गतिविषयक नियम काय आहेत ते समजून घेऊया. सर आयझॅक न्यूटन या ब्रिटिश शास्त्रज्ञाने the Principia Mathematica या त्याच्या ग्रंथामध्ये गतिविषयक नियम प्रसिद्ध केले आहेत. हेच नियम न्यूटनचे गतिविषयक नियम म्हणून ओळखले जातात. आता आपण न्यूटनच्या गतिविषयक नियमांविषयी माहिती घेऊया. आपण नेहमीच पाहतो की एखादी वस्तू स्थिर असेल तर बल लावल्याशिवाय ती वस्तू जागची हालत नाही. टेबलावर ठेवलेलं पुस्तक उचलण्यासाठी जेवढं बल पुरेसं असतं तेवढ्याच बलाद्वारे आपण टेबल उचलू शकत नाही. झाडाची फांदी हलवली की झाडावरची फळे खाली पडतात किंवा विजेवर चालणारा पंखा बंद केल्यानंतरही काही वेळ फिरतच राहतो. या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर या सर्व वस्तूंमध्ये जडत्व हा गुणधर्म असल्याचं आपल्याला दिसून येतं. वस्तू ही स्थिर राहते कारण वस्तूमध्ये जडत्व हा गुणधर्म असतो. म्हणजेच वस्तूचं जडत्व हे वस्तूच्या वस्तुमानाशी संबंधित असतं. न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम हा जडत्वाचा नियम आहे. न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम, Newton's first law of motion. मुलांनो, आपण पाहिलं आहे की जर एखादा फुटबॉल स्थिर असेल आणि आपण त्यावर लाथ मारली तर तो फुटबॉल गतिमान होतो, म्हणजेच पुढे जातो, कारण त्या फुटबॉलवर बल लावल्याने फुटबॉल आपली मूळची जागा सोडतो, परंतु काही वेळाने तो फुटबॉल पुन्हा एका जागी थांबतो. त्या फुटबॉलमध्ये असणाऱ्या जडत्व या गुणधर्मामुळे हे घडतं. तसेच आपण सायकल चालवत असताना ब्रेक दाबले की सायकल थांबते, हेही जडत्वामुळेच होतं. मुलांनो, न्यूटनचा पहिला जडत्वाचा नियम समजण्यासाठी आपण एक कृती करूया. प्रथम एक वाळूचा भरलेला ग्लास घ्या, त्यावर पुठ्ठा ठेवा, त्यानंतर त्यावर एक नाणं ठेवा. आता यावर टिचकी मारा आणि पहा की काय घडतंय.
टिचकी मारल्यानंतर पुठ्ठा समोरच्या दिशेने गेला व पुठ्ठ्यावरील नाणं वाळूने भरलेल्या ग्लासमध्ये पडलं.
अगदी बरोबर. टिचकी मारल्यानंतर पुठ्ठा समोरच्या दिशेने झेपावला आणि नाणं ग्लासात पडलं, कारण नाण्यामध्ये जडत्व हा गुणधर्म आहे. संतुलित व असंतुलित बल. मुलांनो, तुम्ही शाळेमध्ये किंवा बाहेर रस्सी खेच हा खेळ खेळत असाल किंवा पाहिला असेल. या खेळामध्ये दोन्ही बाजूंनी जेव्हा रस्सी ओढलेली असते तेव्हा रस्सीचा मध्य हा स्थिर असतो, कारण दोन्ही बाजूंना बल संतुलित असतं.
परंतु जेव्हा एखाद्या बाजूने जास्त बल लावलं जातं तेव्हा त्यावेळी प्रयुक्त केलेले म्हणजेच रस्सीवर लावलेले बल असंतुलित होते आणि ज्या बाजूला जास्त बल प्रयुक्त होते त्या बाजूला रस्सीचा मध्य सरकत असतो. यावरून आपल्याला समजतं की जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एकसमान गतीमध्ये सातत्य राहते. न्यूटनच्या या गतिविषयक पहिल्या नियमावरून आपल्या लक्षात येतं की प्रत्येक वस्तूच्या अंगी जडत्व हा गुणधर्म असतो. एखादी वस्तू जेव्हा विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एकसमान गतीमध्ये असते तेव्हा तिच्यावर कोणतेही बल कार्य करत नसते असे नाही. प्रत्यक्षात त्या वस्तूवर बाह्य बले कार्य करत असतात, परंतु ती बले परस्परांना निष्प्रभ करीत असल्याने एकंदर परिणामी बल शून्य होते. उदाहरणार्थ, उतारावरून घरंगळणारा चेंडू एकसमान गतीत असून जोपर्यंत त्यास अटकाव येत नाही तोपर्यंत तो घरंगळत राहतो. म्हणजेच एकसमान गतीत असताना अटकाव करणाऱ्या वस्तूमुळे बाह्य बलाचे कार्य होऊन चेंडू थांबतो. न्यूटनच्या या नियमावरून आपल्या हे लक्षात येतं की वस्तूच्या गतिविषयक अवस्था स्वतःहून बदलत नाही, परंतु वस्तूच्या विराम अवस्थेत किंवा एकसमान गतीत जो बदल होतो तो बदल असंतुलित बलामुळे होतो. याचं उदाहरण म्हणजे गाडी चालू असताना वळणावर वळली की आपणही एका दिशेला झुकतो किंवा चालत्या गाडीतून उतरताना आपल्याला गाडीची गती प्राप्त झालेली असते, मात्र जमिनीवर आल्यावर विरुद्ध दिशेने असंतुलित बल कार्य केल्याने आपला तोल पुढे जातो.